सर्वांना जय श्रीराम. मी दीपक सिंह प्रतापसिंह परिहार, शहर अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी pusad. आज आपल्याला माहीत आहे की महायुतीचं सरकार आज स्थापन झालेलं आहे. याचं जिवंत उदाहरण, जेव्हा जेव्हा हिंदू एकवटला तेव्हा तेव्हा क्रांती घडून आलेली आहे. याचं एक आज जिवंत उदाहरण आहे. आणि हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींचीच इच्छा होती आणि आज आम्हाला सौभाग्यवान समजतो आम्ही की आज श्रींच्या चरणी आम्ही हे बोलू शकत आहोत. हे श्रींचा आशीर्वादच आहे. छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादामुळे आज जे हिंदवी स्वराज्य स्थापन होत आहे, हे हिंदू जे एकवटले त्याच्यामुळं हे जे स्वप्न दिसत आहे आपल्याला हिंदवी स्वराज्याचे, याच्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे व महायुतीतर्फे तमाम महाराष्ट्राच्या जनतेचे अभिनंदन करतो. व जसे महायुतीमध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब व अजितदादा पवार साहेब या तिघही या महायुती सरकारला चालवण्यासाठी सक्षम आहेत. हे भारतीय जनता पार्टीचा नाही, महायुतीचा विजय आहे. आणि या सर्व एकवटलेल्या हिंदूंनी हे क्रांती घडून दाखवून दिलेली आहे. त्या हिंदूंना आज आम्ही हे श्रींच्या चरणी हे सांगू इच्छितो की ही महायुती सरकार एकदम सक्षम आणि भक्कमपणे पूर्ण महाराष्ट्राचा विकास व ध्येय धोरणाशी चालून पूर्ण काम करतील हे अपेक्षा करतो. आणि आम्हाला हे विश्वास आहे की हे तिघही मोठे नेते आहे महायुतीचे, ते हे सक्षम आहेत, ते पूर्ण काम करतील आणि त्यांना महाराष्ट्र जनतेने आशीर्वाद दिलेला आहे, त्यांना ते तडा जाऊ देणार नाही याची आम्ही ग्वाही देतो. व पुन्हा महाराष्ट्राच्या जनतेला व या हिंदवी स्वराज्याची जी स्थापना आज जी झाली एका प्रकारे, त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्राच्या या निकालावरून हे लक्षात येते की महाराष्ट्राच्या जनतेने सर्व समाज बांधवांनी जे महायुतीला भरभराटून मतदान दिलेलं आहे, त्यामुळे हे लक्षात येते की महायुतीची सरकार ही सक्षम आहे. आणि यामुळेच आम्ही pusadचे भारतीय जनता पार्टी महायुती या सर्व जनतेचे सर्व समाज बांधवांचे त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की आपण जे सर्व समाज बांधवांनी जे आम्हाला सहकार्य करून या महायुतीला भरभराटून यश दिलं त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी व महायुती pusadतर्फे सर्वांचे जाहीर आभार मानतो व इथेच थांबतो. जय श्रीराम.